मित्रांनो, tharlatarmag मालिकेच्या आजच्या पुढील भागात आपल्याला पाहायला मिळतं की अश्विन आणि प्रिया हे आता रविराजच्या घरी आलेले असतात. तर त्यावेळी आता प्रिया ही मरण्याचं नाटक करत असते आणि त्यांना सांगत असतो अश्विन की तुम्हीच हिला समजवा. प्रियाने मग स्वतःच्या अंगावर पेट्रोल ओतलेलं असतं आणि स्वतःलाच मारण्याचा प्रयत्न ती करत असते. तेव्हा अश्विन प्रतिमाला म्हणतो की तू तिला माफ केलं नाहीस तर ती जीव घेईल स्वतःचा. तर प्रेक्षकांनो, प्रियाचं हे सर्व नाटक आणि अश्विनचं हे दोघांचंही मिळून नाटक सुरू असतं, कारण या दोघांना त्यांनी आसरा द्यावा असं यासाठी त्यांना वाटत असतं, त्यामुळे ते नाटक करत असतात. तेव्हा आता प्रिया स्वतःलाच पेटवण्याचं नाटक सुरू ठेवते. तर इकडे अर्जुन विचार करू लागतो की ती गाठोडं प्रियाने नक्की कुठे लपवलं असेल, तिच्या रूममध्ये तर नसेल असं म्हणून आता अर्जुन आता प्रियाच्या रूममध्ये जाऊन ते गाठोडं शोधू लागतो. बराच वेळ आता तो शोधत असतो. तेव्हा आता सायली ही अर्जुनला फोन लावायचा प्रयत्न करत असते, पण तो फोन उचलत नाही. तर आता अर्जुन इकडे एक लॉकअप उघडतो आणि त्याला वाटतं की यामध्ये नक्कीच गाठोडं असेल आणि आता त्याच ठिकाणी त्याला ते गाठोडं सापडतं आणि तिथे काही फोटोही असतात. तर तुम्हाला काय वाटतं, सायलीच तन्वी असल्याचं सत्य अर्जुनला समजेल का? कॉमेंटमध्ये नक्कीच सांगा.